जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे मंगळवार 22 एप्रिलची संध्याकाळ Hindu पर्यटकांसाठी काळरात्र ठरली. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी तुमचा धर्म कोणता, तुमचे ID card दाखवा अशी पर्यटकांना विचारणा केली. त्यांना कलमा म्हणायला सांगितलं. एवढंच नाही तर ते हिंदूच असल्याची खातरजमा करून घेत त्यांच्या कुटुंबियांसमोरच त्यांच्यावर बेछूट गोळीबार केला. या निर्घृण हल्ल्यात 26 Hindu पर्यटकांचा मृत्यू झाला तर असंख्य जखमींवर उपचार सुरू आहेत. या दहशतवादी हल्ल्याचे साक्षीदार ठरलेली माणसं आम्ही Hindu होतो म्हणून आम्हाला मारलं गेलं असं ओरडून ओरडून सांगताहेत, पण आपल्या विरोधी पक्षातील नेते मृतांना श्रद्धांजली वाहताना मात्र सोयीस्करपणे Hindu शब्द टाळताना दिसले. विरोधकांना Hindu शब्दाचं एवढं वावडं काय? जम्मू काश्मीर सारख्या एवढ्या दुःखद घटनेतही विरोधक आपली वोट बँक जपण्याचा प्रयत्न करत आहेत का? आणि उद्धव ठाकरेंसारख्या नेत्यांनी अजूनही या घटनेवर व्यक्त न होण्यामागे कारण काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या घटनेनं संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यात Maharashtra तील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यांचं पार्थिव राज्यात आणून त्यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. साहजिकच राज्यातील सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या सर्वांना श्रद्धांजली वाहिली. यात फरक फक्त इतकाच की विरोधी पक्षाच्या नेत्यांनी श्रद्धांजली वाहताना Hindu शब्द उच्चारणं किंवा लिहिणं टाळलं. पण यामागे नेमकं कारण काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे दहशतवाद्यांनी आधी लोकांना धर्म विचारला आणि Hindu असल्याचं समजल्यावर प्रामुख्यानं पुरुषांवर गोळीबार केला. शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांना याबाबत प्रश्न विचारला असता याबाबत अजून खरी माहिती समोर आलेली नाही असं असंवेदनशील वक्तव्य त्यांनी केलंय. याचा अर्थ Maharashtra त परत आलेले मृतांचे नातेवाईक खोटं बोलतायत का? या हल्ल्यात पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. गुरुवार 24 एप्रिल रोजी शरद पवार पुण्यात त्या दोघांच्या कुटुंबियांना भेटायला गेले. त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांनी तिथला थरारक अनुभवही पवारांसमोर वर्णन केला. दहशतवाद्यांसमोर आम्ही सर्व महिलांनी मोठमोठ्याने अजान म्हटली, पण त्यांनी तरीही आमच्या माणसांना मारून टाकलं. आम्हाला त्यांनी मारू नये म्हणून आम्ही पटापट कपाळावरच्या टिकल्या काढून फेकल्या आणि अल्लाहू अकबर म्हणायला सुरुवात केली, पण तरी सुद्धा त्यांनी आमच्या सोबतच्या दोघांना मारून टाकलं. असा भयंकर अनुभव त्या नातेवाईकांनी पवारांसमोरच कथन केला. त्यानंतर शरद पवारांनी या घटनेत मृत पावलेल्या सर्वांना ट्विटरवर पोस्ट करत श्रद्धांजली वाहिली, पण त्यातही त्यांनी Hindu पर्यटक हा शब्द वापरणं टाळलं.
सुप्रिया सुळे यांनी तर या अतिरेकी हल्ल्याला फायरिंग इन्सिडेंट म्हटलंय. याशिवाय उबाठा गटाच्या नेत्या अयोध्या पौळ यांनी चांगलेच अकलेचे तारे तोडले. दहशतवाद्यांनी जर धर्म विचारून गोळ्या घातल्या तर मग फक्त पुरुषच टार्गेट का, असा सवाल करत एखादा माणूस किती असंवेदनशील असू शकतो याचं दर्शनच अयोध्या पौळ यांनी घडवले. या सगळ्यात मागे राहतील ते संजय राऊत कसले? जम्मू काश्मीरमधील या दुर्दैवी घटनेनंतर संजय राऊतांनी एका आंतरराष्ट्रीय इंग्रजी वृत्तवाहिनीची बातमी ट्विट केली. मोदींच्या नेतृत्वाखालील भारताचे काश्मीर धोरण अपयशी ठरले आहे का, अशी ही बातमी होती. इकडे देशात काय घडतंय, राज्यातील किती निष्पाप लोकांचा बळी गेला, या सगळ्यावर बोलण्याऐवजी आंतरराष्ट्रीय वृत्तवाहिनीच्या बातम्या ट्विट करणं ही सुद्धा राऊतांची असंवेदनशीलताच म्हणावी लागेल. शिवाय केंद्र सरकारने काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर संपूर्ण जम्मू काश्मीर प्रदेश आनंदात नांदत असताना अशा कुरापती काढणं कितपत योग्य आहे, असाही प्रश्न राऊतांच्या कृतीमुळे उपस्थित होतोय. Maharashtra नवनिर्माण सेनेसोबत युती करण्याचा फुसका बार सोडून उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर गेले. खरं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. पण पहलगाममध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी ट्विटरवर पोस्ट करत राज ठाकरेंनी आपल्या भावना व्यक्त केला. या देशात आमच्या हिंदूंच्या जर कुणी अंगावर याल तर आम्ही सगळे Hindu एकत्र येऊन तुमच्या अंगावर जाऊ, असं म्हणत ते हिंदूंसाठी धावून आले. या उलट उद्धव ठाकरेंनी हिंदूंसाठी धावून येणं वगैरे तर सोडाच, पण किमान या दुर्घटनेत मृत पावलेल्या लोकांना अजूनपर्यंत श्रद्धांजलीही वाहिलेली नाही. पहलगाममध्ये मृत्यू डोळ्यासमोर पाहून परतलेले लोक ओरडून ओरडून सांगताहेत की आम्ही Hindu होतो म्हणूनच आमच्या लोकांना मारलंय, तरी सुद्धा विरोधक ते स्वीकारायला का तयार नाहीत? तुम्हाला काय वाटतं, या संवेदनशील आणि दुःखद घटनेतही विरोधक तुष्टीकरणाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.